नमस्कार मंडळी, आज आपला सर्वांचा लाडका भारत हिंद केसरी बकासूर. सकाळी अपडेट अशी होती की मुळशी मैदानात पडणार, परंतु मित्रांनो अचानक नियोजन चेंज झालं आणि मायणी या ठिकाणी बकासूर पळाय पळायला आज गेला आहे. गट क्रमांक चौतीसमध्ये किंवा गट क्रमांक चौतीसमध्ये अखंड महाराष्ट्राचा लाडका बकासूर आज आपल्या मित्रांनो पळताना दिसू शकतो. तर मित्रांनो बकासूर त्या मैदानात गेला आहे, परंतु साम्राज्य मित्रांनो या मैदानात आला होता आणि साम्राज्याचं बघताय गटाला नक्की काय झालं. तर मित्रांनो मला वाटतं तीन नंबरला आज साम्राज्याची गाडी उतरली. हार जीत खेळाचा भाग आहे, परंतु पब्लिकने गाडी होती खूप सुंदर पाडली. परंतु आज या मैदानात साम्राज्याची मुळशी केसरी मैदानामध्ये मित्रांनो गटाला हार झाली. पायरा मला वाटते लक्ष होता. तर हार जीत खेळाचा भाग आहे, पुढच्या मैदानात नक्कीच साम्राज्य कम कमबॅक करेल. तर अपडेट आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील अशाच महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन मी नेहमी तुमच्यापर्यंत येत असतो. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.